नमस्कार. जीवन सुंदर केव्हा होईल हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण आपण करत आहोत. आता पुढील मुद्दा आहे इच्छा व तयारी. जीवन सुंदर तेव्हाच होईल जेव्हा आपली प्रगल्भ इच्छा असेल आणि तयारी असेल. म्हणजे काम करण्याची, कष्ट करण्याची इच्छा असेल, प्रगल्भ इच्छा असेल व तयारी असेल तेव्हाच आपलं जीवन सुंदर होईल. म्हणून प्रगल्भ इच्छा असली पाहिजे, कारण इच्छा तिथे मार्ग असतो. कोणतंही काम करण्याची, कोणतंही कार्य करण्याची, कोणतीही गोष्ट पूर्ण करण्याची या काही करण्याची प्रगल्भ इच्छा असली पाहिजे. कारण इच्छा असल्याशिवाय काही होत नाही. कारण इच्छा तिथे मार्ग असतो, इच्छा तिथे यश असतं, इच्छा तिथे प्रगती असते, इच्छा तिथे विकास असतो. म्हणून इच्छा असली पाहिजे, प्रगल्भ इच्छा असली पाहिजे, काम करण्याची इच्छा असली पाहिजे. तसेच नुसती <clears throat> इच्छा असूनही फायदा नाही, तर तयारी असली पाहिजे. आपल्या मनाची तयारी असली पाहिजे. इच्छा व तयारी असेल तर ते काम उत्कृष्टपणे होईल, सुंदर होईल, चांगले होईल. म्हणून इच्छा व तयारी ही सुंदर जीवनाचे मार्ग आहे, सुंदर जीवनाचे रस्ते आहेत. म्हणून इच्छा व तयारी प्रगल्भ प्रमाणात असली पाहिजे, तेव्हा आपलं काम उत्कृष्ट होईल, सुंदर होईल, रंगमय होईल, समृद्ध होईल. म्हणून इच्छा व तयारी असली पाहिजे. खूप मोठे पक्वान्न केलेले आहेत, खूप पदार्थ केलेले आहेत, चविष्ट स्वादिष्ट असे पदार्थ आहेत, परंतु जेवण्याची इच्छाच नाही तर त्या पदार्थाचा उपयोग काय? त्या स्वादिष्ट पदार्थाचा उपयोग काय? जेवण्याची जर इच्छाच नसेल तर, या तयारीच नसेल तर तर त्या स्वादिष्ट पदार्थाचा उपयोग काय? म्हणून जेवण्याची सुद्धा इच्छा असली पाहिजे, काही करण्याची सुद्धा इच्छा असली पाहिजे. इच्छा असल्याशिवाय कोणतंही कार्य साध्य होत नाही, कोणतंही काम साध्य होत नाही, कोणतंही काम पूर्ण होत नाही. म्हणून इच्छा असली पाहिजे. जबरदस्तीने, बळजबरीने कोणतंही काम चांगलं होत नाही, कारण बळजबरीने, जबरदस्तीने कोणतंही काम अर्धवट होईल या चांगलं होणार नाही, ओबडधोबडच होईल. म्हणून इच्छा असली पाहिजे, मनापासून इच्छा असली पाहिजे आणि तयारीही असली पाहिजे, तरच आपलं काम चांगल्या रीतीने होईल, सुंदर रीतीने होईल.
म्हणून आधी प्रगल्भ इच्छा ठेवा, तुमची तयारी ठेवा आणि नंतर ते काम पूर्ण करा. इच्छा व तयारी नसेल आणि जर तुम्ही ते काम करायला लागली तर ते काम चांगलं होणार नाही. म्हणून आधी प्रगल्भ इच्छा ठेवा, तुमची तयारी ठेवा आणि नंतर ते काम पूर्ण करा. कोणतंही काम असो, भाषण करण्याचं काम असो, भाषण करण्यासाठी सुद्धा प्रगल्भ इच्छा असली पाहिजे आणि तयारी असली पाहिजे. कारण इच्छेशिवाय आणि तयारीशिवाय उत्कृष्टपणे चांगल्या रीतीने भाषण करता येत नाही, तो करू शकत नाही. कारण इच्छा नसेल तर त्याच्या मनात समाधान नसते, तो संतुष्ट नसतो, तो आनंदी नसतो. त्याच्या मनात ढवळाढवळ असते, त्याच्या मनात घाबर घाबरटपणा असतो, त्याच्या मनात संकुचितपणा असतो. म्हणून इच्छा असली पाहिजे, तयारी ही खूप मोठ्या प्रमाणात असली पाहिजे, तरच ते भाषण उत्कृष्ट होईल. म्हणून कोणतंही काम करण्यासाठी, काहीही करण्यासाठी प्रगल्भ इच्छा व तयारी असली पाहिजे, तर ते काम पूर्ण होईल. म्हणून जेव्हा तुमच्याकडे प्रगल्भ इच्छा असेल आणि चांगल्या प्रमाणात तयारी असेल तरच तुमचं जीवन सुंदर होईल, तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल. म्हणून प्रगल्भ इच्छा आणि तयारी ठेवा, तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल, छान होईल, उत्कृष्ट होईल. म्हणून प्रगल्भ इच्छा आणि तयारी ठेवा, तर तुमचं काम उत्कृष्ट होईल, दर्जेदार होईल, छान होईल. म्हणून कोणतंही काम करण्यासाठी, काही करण्यासाठी आपल्याला प्रगल्भ इच्छा आणि तयारी असली पाहिजे. जीवन सुंदर होण्यासाठी, या जीवन रंगीन होण्यासाठी, रंगीबेरंगी होण्यासाठी आलेल्या संकटाचा, आलेल्या समस्यांचा, आलेल्या अडचणीचा सामना करण्याची इच्छा पाहिजे, सामना करण्याची तयारी पाहिजे. अचानक आलेल्या संकटाचा सामना करण्याची सुद्धा तयारी पाहिजे. त्यासाठी सतर्क आणि सावधान राहावं लागतं. म्हणून काही करा, कोणतंही काम करा आणि प्रगल्भ इच्छा ठेवा. प्रगल्भ इच्छा असल्याशिवाय तुमचं काम कोणतंही पूर्ण होऊ शकणार नाही. अभ्या एखादा विद्यार्थी खूप अभ्यास करतोय, आई वडील त्याला शिकवण्याचा खूप प्रयत्न करतात, त्याला बळजबरीने या जबरदस्तीने शाळेत पाठवतात आणि तो विद्यार्थी खूप अभ्यास करण्याचा प्रयत्नही करतोय, खूप तयारी करण्याचा प्रयत्न करतोय. आईवडीलसुद्धा त्याला फार मदत करतात, शिक्षकसुद्धा त्याला अभ्यासात मदत करतात, परंतु त्या विद्यार्थ्याची इच्छाच नाही शिकण्याची, त्या विद्यार्थ्याची इच्छाच नाही व तयारी नाही. त्याला शिक त्याला अभ्यास करताना अभ्यास करूच वाटत नसल, त्याचा अभ्यासात मनच लागत नसल, म्हणजे त्याची पूर्णतः इच्छाच नसेल, मूळतः इच्छाच नसेल, तर तो चांगल्या रीतीने अभ्यास करू शकणार नाही, कारण त्याची इच्छाच नाही ना अभ्यास करण्याची. म्हणून जोपर्यंत इच्छा होत नाही तोपर्यंत कोणतंही काम पूर्ण होत नाही. म्हणून त्या विद्यार्थ्यास इच्छा असली पाहिजे, त्याच्या मनातून मनापासून इच्छा असली पाहिजे अभ्यास करण्याची. त्याला इच्छा झाली की मग तो चांगल्या रीतीने अभ्यास करेल, तयारी चांगल्या रीतीने करेल. कारण त्याची इच्छाच नाही शिकण्याची, तर बळजबरीने ब जबरदस्ती शिकून उपयोग काय? म्हणून विद्यार्थ्यांना सुद्धा अभ्यास करण्याची, शाळेत जाण्याची, शिकण्याची आवड पाहिजे, इच्छा पाहिजे, शिकण्याची जिद्द पाहिजे, इच्छा पाहिजे. शिकण्याची इच्छा असेल तर मग किती संकट येवो, किती अडचणी येवो, किती समस्या येवो, काहीही हो, इच्छा जर असेल तर तो बरोबर शिकतो आणि बरोबर त्याचं काम होतं आणि बरोबर तो यश मिळवतो. म्हणून किती जरी संकट आली, किती जरी समस्या आल्या, किती जरी अडचणी आल्या, परंतु प्रगल्भ जर इच्छा असेल, खंबीरपणा असेल, तयारी मोठ्या प्रमाणात असेल, तर कोणतंही संकट, किती मोठी समस्या तो पार करू शकतो आणि ती अडचण दूर करू शकतो, त्या संकटावर मात करू शकतो. फक्त प्रगल्भ पाहिजे, इच्छा. इच्छा असली तर तो कोणताही मनुष्य काही करू शकतो. म्हणून आधी मनापासून इच्छा पाहिजे, तयारी पाहिजे, तर ते काम पूर्ण होतं. जबरदस्तीने, बळजबरीने कोणतंही काम पूर्ण होत नाही, कोणतंही कार्य पूर्ण होत नाही. म्हणून मनापासून इच्छा पाहिजे, तयारी पाहिजे, तर ते काम पूर्ण होतं, अन्यथा होत नाही. अशा प्रकारे जीवन सुंदर होण्यासाठी प्रगल्भ इच्छा व तयारी पाहिजे. जेव्हा प्रगल्भ इच्छा आणि तयारी असेल तेव्हा त्याचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, समृद्ध होईल, आनंदी होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.